भारतीय स्वातंत्र्याचा एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिन साजरा होत असताना दुसरीकडे कामगारांना अजूनही आपल्या न्याय हक्कांसाठी लढावे लागत आहे. कामगारांच्या मूलभूत आणि रास्त मागण्या पूर्ण करण्यासाठी अजूनही कामगारांना संपाचं हत्यार उपसावं लागतंय. कामगारांना संघटित करण्यासाठी सीटू सारख्या संघटनेची युनियन स्थापन करूनही कामगारांचे वेतन संदर्भातील प्रश्न मार्गी लागत नसल्याने दिंडोरी तालुक्यातील आशेवाडीच्या धुमाळ इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडच्या कामगारांनी बेमुदत संप पुकारलाय. धुमाळ इंडस्ट्रीजमध्ये काम करताना कामानुसार मिळणारा मोबदला कमी असल्याने शेकडो कामगार आक्रमक झालेत. कंपनीतील मालकांशी चर्चा करून सुद्धा वेतनवाढ होत नसल्याने कामगारांनी काम बंद आंदोलन पुकारत रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतलाय. कामगार नेते डी एल कराड यांच्या समवेत कंपनीच्या अधिकाऱ्यांनी वेतनवाढी संदर्भात चर्चा करून हा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी कामगारांनी केली आहे. मात्र या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप कामगारांनी केलाय. सदर आंदोलनात कंपनीच्या संपूर्ण कामगार कंपनीच्या गेटबाहेर मंडप टाकून उपोषणास बसलेले असताना अद्यापपर्यंत कंपनी मालकाने कुठल्याही प्रकारची चौकशी केली नाही. त्यामुळे कामगारांच्या मनात तीव्र आक्रोश निर्माण होत आहे. काही कामाचे वेतन मिळते ते पुरेसे मिळत नाही. सदरचे वेतन हे आम्हाला किमान वेतन म्हणून मिळाले पाहिजे. किमान वेतनामध्ये कुशल कामगार, अकुशल कामगार अशी विभागणी केली जावी. यासह अनेक मागण्यांसाठी कामगार रस्त्यावर उतरले आहेत.
कामगार एकजुटीचा. C I T U, C I T U. Payment वाढ. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. पेमेंट पेमेंट वाढ.
आमच्या मागण्या अशा आहे का आम्हाला पेमेंट वाढ पाहिजे, परत बेसिकमध्ये वाढ पाहिजे. सर्व गोष्टी आहे ना आमच्या ज्या बेसिक ज्या बाहेरच्या कंपन्यांचे रोल आहे ना तेच आम्हाला पाहिजे. जास्त आम्ही त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. पण मग त्यांचं असं म्हणणं आहे का का तुम्ही वर्करशी चर्चा करायला तयार पण युनियनशी नको. आम्ही त्यांना बोलतो आम्हाला सगळं संघटित राहायचंय, सगळ्यांना एकत्र राहायचंय, सगळ्यांसोबत चर्चा करा, युनियनसोबत चर्चा करा आणि आमचा जो काही करार असेल तो तीन वर्षाचा पेमेंट वाढ करून द्या. पण ते म्हणते आम्हाला युनियन नकोय, फक्त आम्हाला वर्करशी जी काही चर्चा असेल ती करू. पण मग वर्करशी जर चर्चा केली तर त्याचे जिथे ठाम राहतील कशावरून, असा पण आमचा प्रश्न मनात उपलब्ध होतो. आणि मग त्यांना काय बोलतो आम्ही सगळे वर्कर आमचे जे धुमाळ इंडस्ट्री आहे, धुमाळ इन्फ्रा आहे, दोन्ही वर्कर असे आहे का बोलता का बाबा तुम्ही युनियनशी बोला, युनियन युनियनशी संवाद साधून तुमचा आमचा प्रश्न सोडवा आणि लवकरात लवकर हा संप पण आम्ही मागे घेऊ. आणि
आमचे आम्ही सरांकडे गेलेलो होतो. आमच्या एप्रिल महिन्यापासून आमची पगारवाढ झालेली नाही. सरांना बोललो, जे काय असेल आमची पगारवाढ ते करून टाका. ते बोलले, आता मला वेळ नाही, नंतर म्हणे पगारवाढ करतो म्हणे. याच्या व्यतिरिक्त आम्ही चार पाच वेळेस सरांकडे गेलो, पण त्यांनी आम्हाला ओढाओढीचेच उत्तरं दिले आणि मग जे मॅनेजमेंट आहे ते पण आम्हाला तिकडे सरांपर्यंत नंतरून जाऊन देत नव्हते. त्यांच्याकडे जर गेलो ते बोलायचे सरांशी बोला, आणि सरांपर्यंत जाऊनच देत नव्हते ते. त्याच्यानंतर आमचं जे डी ए बेसिक आहे हे सात वर्षापासून बंद केलेलं आहे. पगारवाढ ही पण बंद आहे. चारशे चौदाशे रुपयावरती लॉक केलेलं आहे. मग तुमची सर्व्हिस किती पण असो, तुम्हाला दहा वर्ष जरी सर्व्हिस असेल तुमची, तरी हे चौदाशे वर्ष चौदाशे वरतीच लॉक होईल असं ते आम्हाला बोलतंय. त्याच्यामुळे बाकीच्या लोकांच्या जर दहा दहा वर्ष सर्व्हिस आहे, त्यांनी चौदाशे वरतीच कसं? आता जर मला बाराशे रुपये रोज आहे आणि मला दहा वर्ष सर्व्हिस करायची, तर चौदा दोनशे रुपये मध्ये मी दहा वर्ष सर्व्हिस करणार का?
आमच्या मागण्या फक्त आमच्या पगारवाढ झाली पाहिजे योग्य ती, आणि आमच्या युनियनशी बोलून ती पगारवाढ करून, आणि <clears throat> आम्ही जो संप आहे युनियनशी बोलायच्या नंतर पगारवाढ केली तर आमचा जो संप आहे तो आम्ही मागे घेऊ आणि परत आपल्या आपल्या कामाला लागू परत असं.
काय अडचण काय त्यांची चर्चा करायला?
ते म्हणतात का आम्ही युनियनशी नाही बोलणार, आम्ही तुमच्याशी बोलू शकतोय आता, पण युनियनशी नाही बोलणार. पण युनियनशी चर्चा केल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. त्याला सर्वांना एकमत घेऊन युनियनशी आमची तेव्हाच हा प्रश्न सुटेल आणि ते बसती नाही, बसल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही.
तर आमचा उद्देश नव्हता संप करायचा, पण मालकांकडे चार पाच वेळेस जाऊन सुद्धा मालक ऐकायला तयार नव्हते. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी परप्रांतीय पण भरून घेतलेले. तर अं, परप्रांतीय भरून इथं ते अं, न- न- परप्रांतीय जे भरलेले आहे, तर ते रात्री गांजा बिंजा पिऊन येतात आणि इथं हे करता. तर आमचा उद्देश असाच आहे की इथं मराठी माणसाला काम मिळावं. तर ते परप्रांतीय भरून भरलेले आहे, तर त्यांना तर आमचा उद्देश असा आहे की आम्हाला काम मिळावं बा. आमचा हेतू असा होता की आमचे जे युनियन आहे सिटूची, त्यांच्याशी चर्चा करावी. आणि आम्ही मी गेल्या पंधरा वर्षापासून कामाला आहे, फक्त पंचवीस हजार रुपये पगार आहे आणि बोनस देताना बी मनमानी करतात ते. तर एवढा देऊन तेवढा देऊ, आम्हाला कमीत कमी पगाराला पगार तरी बोनस मिळाला पाहिजे. म्हणजे एवढंच आमचे उद्दिष्ट आहे. तर आम्ही एवढ्या आमच्या सिटू बरोबर मागण्या मान्य केल्या तर आम्ही संप घ्यायला मागं आहे.
अ, मी सूरज जमदडे. अ, गेल्या दहा वर्षापासून मी धुमाळ इंडस्ट्रीमध्ये काम करतोय. तर दहा वर्षात मला फक्त आठशे रुपये रोज आहे आणि आम्ही अ, म्हणजे रोज कमी असल्यामुळे आणि आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत. आमचा डी ए बेसिक जो आहे तो सात वर्षांपासून पासून आमचा.